हॅलो मित्रांनो, तर चला तर तुम्हाला दाखवू आमचं दुपारी म्हणजे मी शेती आला आहे, तर थोडासा जे आमच्या शेतातला जे व्ह्यू आहे ते तुम्हाला दाखवतो. हे जे आहे आमचा टमाट्याचा थोडासा छोटा बगीचा आहे. इथे दोन चार झाडं आहेत, ते चेक करायसाठी आलतो का, पण इथं नाहीत. तर बरेच नंबर एकचे लागले आणि आपल्या टमाट्याच्या झाडाला टमाटे पण एक नंबर लागले बघा. एक नंबर टमाटा लागलेला आहे. तर बघा याचं बांधलं पण याला थोडं टाईटमध्ये घ्यावं लागतं, म्हणजे कसं आहे थोडं खाली चाललं, खाली टमाटर लागले कसं नास होऊन जाते. ते पहा थोडं खाली आहे, त्याला थोडं टाईट करावं लागते. टाईट करायचं काही नाही, मग तिथं लोड पडल्यामुळं ते खाली गेलं. हे तर खाली गेलं, जिथे काहीतरी असं समजा एक लाकूड दिलं ना बरोबर होऊन जाईल. तर चला तुम्हाला दाखवतो आपले टमाटे आणि आपलं शेत पण थोडंसं दाखवतो सगळीकडे. तर पहा हे असं काहीतरी आपण केलेलं आहे. टमाट्याच्या नंतर आलेलं आहे आपलं वांग. तर टमाटरच आता सध्या काढायला येते वाटायला, 2-1.5 महिन्यात येऊन जाते, 2 नाही 1.5 ते 1 महिन्यामध्ये टमाटर काढायला येऊन जाते. आणि आपल्या वांग्याला खूप टाईम आहे. सध्या छोटे छोटे झाड आहेत, या लाईनीमध्ये थोडे दाट आहेत, याच्यात थोडे पतले आहेत बाकीच्या याच्यामध्ये. कारण आता कुठलं जर झाड गेलं तर इथलं काढायचं आणि तिथं लावायचं, असं अशा हिशोबाने लावलेलं आहे. ते आपला धुरा, तर हे फिल्टर आहे पाणी सोडायसाठी आपल्या हळदीसाठी. यामध्ये आपली औषधी तयार होते. ते औषधी आपण टाकून दिलेली आहे. ते सोयाबीन हे खालचा भाग असल्यामुळे सर्व गेला, तर बाकी वरे मस्त सोयाबीन आहे, पातळ आहे पण ठीक आहे आपल्यासाठी, काही विषय नाही. हे आपली हळद आणि वांगे, या वांग्यामध्ये एक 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 मधामध्ये मिरचीचं पण झाड आहे आणि ते झेंडूचं झाड आहे, येतं पण आहे. प्रत्येक त्या कोणत्यापासून येतो एक एक झेंडूचं झाड आहे. तर बघा आपली हळद कशी आहे आणि सोयाबीन. तर पहा हळदीमध्ये पण मिरची आहे आपली, खूप नंबर एक मिरची आली आहे हळदीमध्ये. हे झेंडू झाड बघा चांगली मोठी झाली. शे पहा हळदी मिरचीचं झाड एक नंबर मिरचीचं झाड आहे. फुलोरा पण आला याला, याला पण मिरची येऊन जाईल काही दिवसात. पांढरा फुलोरा आला नंबर एक. पहा झेंडूचे झाड आपल्याला दिवाळीसाठी काम देणार आहेत, त्यामुळे लावले आपण. थोडे विकत आणायची गरज पडू नये आपल्याला, कारण आपण शेतकरी आहो. तर पहा अशी काहीतरी आपली 55 दिवसाची हळद आहे. अचानक 55 दिवस झाले हळदीला. आणि सोयाबीन सोयाबीनचे काही दिवस काय लक्षात नाहीत, पण हळदीचे जे आहे लक्षात आहेत. हे पहा, इथं आहे मिरचीचं झाड, हे खाली चाललं. असं इथून 5-5 फुटावर एक एक मिरचीचं झाड आहे मित्रांनो. आपली शेती कशी काय वाटली कमेंटमध्ये सांगा. नेमकंच निंदून घेतलं की सव्वच बघा, छोटे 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 जे आहेत चिगरदा निघून राहिला आहे आपला डोसकेला ताण. काय करू नाही, याला पण काढून घेऊ. एकदा मधामधून ते मशीन चालवले की नाही, असं भर टाकून दिला की ते पण संपून जाते. आता नेमकंच पाणी पडलं काल, हे दुरा इथून इतका खिसला आणि आपल्या गाईला जे आहे ते टाकून दिला. इकडून पुढचा राहिला थोडा लहान असल्यामुळे ते राहू दिले. तर पाहिजे झेंडू आणि मिरची आणि आपलं ठिबकनं खत वगैरे ते जे काय आहे ते सर्व जाते. तर हळद कशी आहे कशी काय नाही कमेंटमध्ये सांगा. 55 दिवसाची आहे आणि सोयाबीन खूपच पातळ आहे, पण आपल्याला काही विषय नाही, जेवढं निघेल तेवढं आपलं, बाकीचं गेलं, तेवढं काय टेन्शन घ्यायचं काम नाही. शेतकऱ्याला केव्हा काय येईल हातात पडतो काही गॅरंटी नसते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. हे पहा, हे दाखवण्यासाठी मी इथपर्यंत तुम्हाला थोडं आणलं होतं. ती जी जागा आहे ते पूर्ण इथून इतकेपर्यंत याच्यामध्ये आळी लागली होती, त्याला आळी बुडाची खालून लागत असते, त्याच्यामुळे तेवढी खराब झालं म्हणजे गेलं जातं ते. आपलं तिथून वरचं जे आहे ते चांगलं आहे आणि ते पट्टा पलीकडला ते गजरा वगैरे आहे आणि ते आपलं आहे शेड वगैरे गजरा. तर चला, आपली हळद कशी काय आहे कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. आणि मिरची पण मस्त आहे. हे बघा, हळदीच्या लेवलमध्ये मिरची यायली. एकदा हळदीच्या म्हणजे साईडला आली की एकदम नंबर एक होऊन जाते. कमेंटमध्ये नक्की सांगा की आपली हळद आणि सोयाबीन कसं काय आहे. फक्त सोयाबीन जे आहे इथं थोडंसं नुकसान झालं, पण काय करू नाही, गेलं गेलं. पण आपली हळद पद्धतशीर आहे आणि सोयाबीन पण आहे.